श्रावणातील दुसरा महत्त्वाचा सण म्हणजे रक्षाबंधनाची आपण ओळख आहे. त्याच दिवशी नारळी पौर्णिमा देखील असते. पण भावाच्या आधी आपण काही गोष्टी पाळायच्या असतात. तर देवांना सर्वाधी सर्वात अगोदर आपण राखी बांधायची असते. तर कोणत्या देवाला आपण कोणत्या रंगाची राखी बांधायची आहे आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर रक्षाबंधनाची पूजा कशी करायची आहे, औक्षण कसं करायचं याचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ते तुम्ही चेक करा. त्यानंतर महत्त्व काय आहे रक्षाबंधनाचं याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर रक्षाबंधनाच्या दिवशी आपण भावाच्या अगोदर देवांची पूजा करायची आहे आणि प्रत्येक देवाला वेगवेगळी राखी अर्पण करायची आहे. तर कोणत्या देवाला कोणती राखी अर्पण करायची आहे ते आपण आज पाहणार आहोत. rakshabandhan हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक आहे. या दिवशी बहीण भावाला राखी बांधते आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. मात्र रक्षाबंधनाच्या दिवशी भावाशिवाय देवांनाही आपण राखी बांधण्याची परंपरा पाळतो. तर आपण आता कोणत्या गणपती बाप्पांना जेव्हा आपण राखी बांधतो तर सर्वप्रथम गणपती बाप्पांना लाल रंगाची राखी बांधायची आहे. महादेवांना श्रावण महिन्यात आपण महादेवांची भक्ती करतो, तर या दिवशी आपण महादेवांना निळ्या रंगाची राखी बांधायची आहे. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांना आपल्याला हिरव्या रंगाची राखी बांधायची आहे. द्रौपदीने कृष्णाला राखी बांधल्यापासून राखी बांधण्याची परंपरा परंपरा सुरू झाली होती. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण द्रौपदीला आपली बहीण मानत होते आणि तिचे संरक्षण करण्याचे वचनही त्यांनी दिले होते. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी आवर्जून आपल्या बाळकृष्णांना हिरव्या रंगाची राखी बांधायची आहे. त्यानंतर आपण पवनपुत्र हनुमानांना या दिवशी राखी बांधायची आहे. तर आपण या दिवशी हनुमानांना लाल रंगाची राखी बांधली पाहिजे. त्यामुळे आपल्या आयुष्यात सर्व शुभ घडते आणि हनुमान आपल्या आपले संरक्षण करतात. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या रंगांच्या राख्या वेगवेगळ्या देवतांना बांधायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण आपल्या भावाला राखी बांधायची आहे. आता ही राखी आपण कशी बांधायची आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे ते पाहूयात. रक्षाबंधनाचा दिवस, या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि त्याचे भले हो आणि आपल्यावरती नेहमी भावाचे छत्र राहो याची मनोकामना करत असते. तर आपण काही पूजा करतो. जेव्हा आपण देवाला राखी बांधल्यानंतर जेव्हा आपण भावाची औक्षण करतो आणि राखी बांधतो तर ती कशी करायची हे आपण पाहूयात. तर सर्वप्रथम आपण औक्षणाची जी ताट आहे ते बनवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, एक सुपारी, एक नाणं म्हणजे एक रुपयाचं नाणं किंवा आपले सोन्याची एखादी अंगठी ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपण भावाला भरवण्यासाठी एक मिष्ठान्न काहीही ठेवायचं आहे. आणि जेव्हा आपण ही जे ताट औक्षणाचं तयार करतो तेव्हा आवर्जून आपल्या देवांना ते समर्पित करायचे आहे. आपले जे कुलदैवत आहे त्यांचा विचार करायचा आहे, पितरांना हे समर्पित करायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्या भावाला पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करून बसवायचं आहे. प प्रथम आपण कपाळावरती कुंकू लावायचं आहे. त्याच्यानंतर अक्षदा कपाळी लावून त्या डोक्यावरती टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर जे आपण सुपारी, नाणं आणि जे काही सोन्याची अंगठी घेऊ ती क्लॉकवाईज आपण दोन वेळा आपण फिरवायची आहे भावाच्या डोक्यावर भोवती. त्याच्यानंतर जो दिवा घेतलेला आहे आपण तुपाचा, त्याने औक्षण करायचे आहे दोन ते तीन वेळा. आणि त्याच्यानंतर आपण जी काही राखी आणलेली आहे ती भावाला बांधायची आहे उजव्या हातावरती. आणि त्याच्यानंतर आपण मिष्ठान्न किंवा जे काही पेढे बर्फी आणलेले आहे त्याने तोंड गोड गोड करायचं आहे. पण आपण राखी बांधताना हा मंत्र म्हणायचा आहे जो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वाम प्रतिबद्धनामी रक्षे माचल माचलः. हा मंत्र आपण आवर्जून म्हणायचा आहे. या मंत्राने आपण आरती देखील करू शकतो. याच्यामुळे आपल्या भावाची प्रगती होईल, सुख समृद्धी त्याला मिळेल आणि आपल्या भावाबरोबरच आपलंही कल्याण होईल. तर हा मंत्र आपण आवर्जून म्हणायचा. हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. आणि औक्षण आपण कसे करावे, ताट कसे तयार करावे याविषयीचा व्हिडिओ मी याच्या अगोदर अपलोड केला आहे, तर त्याची लिंकही मी डिस् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तुम्ही नक्की चेक करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की भावाच्या अगोदर कोणत्या देवांना कोणत्या रंगाची राखी बांधायची आहे, त्याच्यानंतर रक्षाबंधनची पूजा भावाला औक्षण कसं करायचं आहे, त्याचं महत्त्व काय, माहिती काय आणि कोणता मंत्र म्हणायचा आहे. तर नक्की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.